नमस्कार, कसे आहे सगळे माझे लाडके भाऊ आणि बहिणींनो. तर आजचा महत्त्वाचा विशेष टॉपिक आहे की मी तुम्हाला एका चॅनलबद्दल सांगणार आहे. बघा, यूट्यूबवर काय माहिती का, तुम्ही रेग्युलर राहा फक्त, एक ना एक दिवस असा जोडतो की त्या ठिकाणी तुम्हाला निश्चित सक्सेस भेटतं. आजचा जो दिवस आहे तो चौथा दिवस आहे त्या ताईच्या चॅनलचा, म्हणजे त्या व्हिडिओचा, जो व्हिडिओ त्यांचा व्हायरलमध्ये गेलेला आहे. त्या तशा रेग्युलर त्या ठिकाणी वर्क करत आलेलं आहे. I think 90 काहीतरी व्हिडिओ त्यांच्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड पण आहे. तर एका महिन्यापूर्वी जवळपास, एक महिना नाही म्हटलं जाणार, 20-25 दिवसापूर्वी त्यांचा माझ्यासोबत इंस्टाग्रामवरती कॉन्टॅक्ट झालेला होता की त्यांचं म्हणणं होतं की दादा, माझा जो वॉच टाईम आहे तो याच्यामध्ये दाखवत नाही आहे, ज्या ठिकाणी आपला वॉच टाईम जमा होतो त्या ठिकाणी. तर त्यांना मी अगोदर पण सांगितलेली होती गोष्ट की तुमचा वॉच टाईम हळूहळू त्या ठिकाणी जमा होतो, 2-4 दिवस लागते. आणि काही कालावधीनंतर जसे 20-25 दिवस गेले तसंच त्यांचा मला काल परत इंस्टाग्रामवरती मॅसेज आला, दादा माझा एक व्हिडिओ व्हायरलमध्ये गेलेला आहे. तर व्हायरल ज्या दिवशी मला त्यांनी सांगितलं आहे, म्हणजे कालची गोष्ट आहे, हा काल मग कारण परवा दिवशी सांगितलं मला त्यांनी, 1,18,000 त्यांचा व्हिडिओ त्या ठिकाणी होता. तर आज मी जस्ट सकाळी बघितलं तर 2 लाख जवळपास 24,000 म्हणजे 2.25 लाख त्यांचा व्हिडिओ क्रॉस झालेला आहे. आणि ज्यावेळेस त्यांनी मला स्क्रीनशॉट टाकलेले, ज्यावेळेस व्हिडिओ I think 1,24,000 काहीतरी होता, त्यावेळेसचे स्क्रीनशॉट तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. तर त्यांना त्या ठिकाणी 3600 घंटे वॉच टाईम एका व्हिडिओने दिलेला आहे. तर आता 2.25 लाख झालेला आहे असल्यामुळे त्यांचा त्या ठिकाणी पूर्ण 5-6 हजार घंटे वॉच टाईम त्यांना त्या व्हिडिओमार्फत दिल्या म्हणजे आलेला आहे. आणि विशेष म्हणजे एकच व्हिडिओ त्यांचे जे आहे ते त्या ठिकाणी चॅनल मॉनिटायझेशन करून देते, एकच व्हिडिओ. बाकीचे जर तुम्ही व्हिडिओ बघितले तर त्याला जास्त काही फारसे व्ह्यूज नाही आहे. आणि तो जो कंटेंट बनवत आहे त्यांनी मला अगोदरच विचारला याच्यावरती कसल्या प्रकारचं काही स्ट्राईक क्लेम वगैरे, त्याचबरोबर यूज कंटेंट वगैरे मॉनिटायझेशन होईल की नाही. तर त्या ताईंनी मी त्यावेळेससुद्धा सांगितलं होतं की तुमचं चॅनल त्या ठिकाणी कन्फर्म आहे की त्या ठिकाणी मॉनिटायझेशन होतं, तुम्ही रेग्युलरली व्हिडिओ अपलोड करा. एक ना एक दिवस तुमच्या पण याच्यामध्ये चॅनलवरती येईल की तुमचा एखादा व्हिडिओ व्हायरलमध्ये जाईल. आणि नेमकं तेच झालं बघा, त्यांचा तो व्हिडिओ आहे तो फायनली व्हायरलमध्ये गेलेला आहे. आता विषय आहे, तुम्ही म्हणसाल सर त्यांचं चॅनलचं नाव काय आहे, तर बघा या ठिकाणी मी त्यांचा चॅनलचा स्क्रीनशॉट लावतो आहे. या ठिकाणी त्यांचे आता सबस्क्रायबर बऱ्यापैकी वाढत आहे आणि तो जो व्हिडिओ आहे तुम्ही दिसतच आहे तुम्हाला स्क्रीनवरती किती ग्रो करत आहे. म्हणजे याच्यातून एकच मोटिवेशन सारखं आहे की तुम्ही चॅनलवरती रेग्युलर जर असाल तर निश्चितच सक्सेस तुम्हाला त्या ठिकाणी भेटतंय. एक ना एक व्हिडिओ व्हायरल जातोय, त्यामुळं जास्त चिंता करू नका माझा वॉच टाईम कधी कंप्लीट होईल, माझे सबस्क्रायबर होत नाही. एकच व्हिडिओ फक्त व्हायरल जर झाला ना त्या ठिकाणी तुमचं चॅनल इझिली मॉनिटाईज होतं. तर आता त्यांचा वॉच टाईम जो आहे तो या ठिकाणी YT स्टुडिओमध्ये अजून जमा व्हायचा राहिलेला आहे. आणि जमा झाल्यानंतर मी त्यांचं चॅनल जे आहे आपली हेल्प म्हणून आपण त्यांचं चॅनल त्या ठिकाणी मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करणार आहे योग्य त्या प्रोसेसने. आणि जसं त्या ठिकाणी त्यांचं चॅनल मॉनिटायझेशन होईल तसंच आपण त्यांचा एक लाईव्ह इंटरव्ह्यूसुद्धा आपल्या चॅनलवरती आपण घेणार आहोत.
त्यांनी कशाप्रकारे आणि तो जो कंटेंट आहे त्यांचा तुम्ही बघू शकता त्या चॅनलवर जाऊन तो जो कंटेंट आहे तो कंटेंट प्रत्येक महिला त्या ठिकाणी तो कंटेंट बनवू शकते आणि तो कंटेंट बनवल्यानंतर तुमच्या चॅनलवरती कसलाही त्या ठिकाणी रियूज कंटेंट वगैरे येणार नाही आणि एकदम इझिली त्या ठिकाणी तुमचं मॉनिटायझेशन त्या ठिकाणी चॅनलचं होऊन जाईल. एवढंच सांगणं आहे की रेग्युलर वर्क करत राहा, लाँग व्हिडिओ डेली अपलोड करत राहा. आणि त्यांना मी सांगितलं की आपलं आता मॉनिटायझेशनला अप्लाय करायचं आहे म्हटलं ताई, तर त्या ठिकाणी आपल्याला काही तुमचे 10-15 त्यांची शॉर्ट व्हिडिओ आहे, तर त्या ठिकाणी AIचा वगैरे यूज केलेला आहे. तर त्यांना म्हटलं ते अगोदर प्रायव्हेट करा आणि ते व्हिडिओ डिलीट मारा, जेणेकरून मॉनिटायझेशनच्या वेळेस आपल्याला कसलीही परेशानी त्या ठिकाणी अडचण यायला नको. तर त्यांनी आता ते जवळपास ते प्रायव्हेट करून डिलीट करणारच आहे आणि त्यांचं चॅनल I think उद्या मी मॉनिटायझेशनला टाकणार आहे. आणि जसं ते चॅनल मॉनिटाईज होतं आहे, आता तुम्ही बघू शकता त्यांच्या व्हिडिओवरती क्लिक करून त्या ठिकाणी त्यांचं चॅनल मॉनिटायझेशन झालेलं नाही आहे. जसं त्यांचं चॅनल मॉनिटायझेशन होईल तसंच त्याबद्दलसुद्धा तुम्हाला मी माहिती प्रोव्हाइड करेल. त्यामुळे यूट्यूबमध्ये पैसे तर खूप सारे आहे, बट मेहनत पण तेवढी आहे. मेहनत फक्त रेग्युलर करत राहा, 100% त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते सक्सेस शुअर भेटतं, आज ना उद्या भेटतं. त्यामुळे कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहा, लाँग व्हिडिओ. आज ना उद्या त्या ठिकाणी व्हिडिओ 100% व्हायरलमध्ये जातो म्हणजे जातो. या ताईंशी माझं बोलणं झालेलं होतं आणि त्यांचा कंटेंट बी ठीकठाक आहे, म्हणजे एक न्यूज रिलेटेड कंटेंट आहे त्यांचा पेजवरती, म्हणजे आपण माहिती वगैरे सांगायची. जसं की त्यांचं जे कंटेंट आहे तो एज्युकेशनल कॅटेगरीमध्ये मोडतो आणि त्यांची जी अर्निंग आहे ना ती अर्निंग पण यानंतर खूप सारी त्या ठिकाणी बनणार आहे. म्हणजे 2-3 हजार व्ह्यूजला $1 त्यांचा निश्चितच त्या ठिकाणी बनणार आहे. आणि सांगायचं विषय एवढाच आहे की आपल्या चॅनलवरती थोडी रेग्युलर व्हिडिओ अपलोड होत नाही आहे, थोडं मी पण थोडं डिस्टर्ब झालेलो आहे मधात, तर रेग्युलर ती व्हिडिओ अपलोड करण्याचं मी ट्राय करेल. बट जो काही व्हिडिओ येईल तो एकदम ऑथेंटिक आणि रिअल येईल, जेणेकरून तुम्हाला त्याचा निश्चितच बेनिफिट होईल. विषय राहिला प्रमोशनचा. बघा, प्रमोशनचा जास्त काही फारसा फायदा होत नसतो, ते तुम्ही पण बघितलेलं ज्यांनी माझ्या चॅनलवरती प्रमोशन केलेलं आहे. 10-15 सबस्क्रायबर वाढणं म्हणजे काही मोठी गोष्ट नाही आहे. म्हणजे प्रमोशनचा फायदा असा झाला पाहिजे की त्या ठिकाणी तुमचे जे सबस्क्रायबर आहे त्या ठिकाणी 1-1,500 सबस्क्रायबर मी सांगितल्यानंतर वाढलेच पाहिजे. तर त्या ठिकाणी सपोर्ट काही जास्त भेटत नाही. ज्यावेळेस आपलं चॅनलसुद्धा चांगल्या प्रकारे ग्रो होईल त्यावेळेस तुम्हालासुद्धा त्याचा निश्चितच बेनिफिट होईल. आणि व्हिडिओला तुम्ही लाईक करा जा प्रत्येकाच्या, तुम्ही प्रत्येकाच्या व्हिडिओला जेव्हा लाईक करताना त्यावेळेस तुमच्या चॅनलचीसुद्धा रीच त्या ठिकाणी वाढत असते. आता तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं ना तर तुमच्या चॅनलची रीच त्या ठिकाणी ॲटोमॅटिक वाढते. आता माझे जेवढे काही सबस्क्रायबर आहे, जेवढे काही मी चॅनल चेकिंग वगैरे करतो त्यांच्या व्हिडिओला कंपल्सरी मी सबस्क्राईब आणि लाईक करतो, त्यामुळे माझा व्हिडिओ अनेक जास्त ऑडियन्सपर्यंत इनडायरेक्टली त्या ठिकाणी पोहोचतो. त्यामुळे सबस्क्राईब करत जा चॅनलला आणि लाईक पण करत जा. सबस्क्राईब का बघा, सबस्क्राईब प्रत्येकाने केलं पाहिजे.
सबस्क्राईब केल्याने आपल्या चॅनलवरती त्याचा गुड इफेक्ट पडत असतो आणि तसे काही पण पैसे वगैरे काही लागत नाही सबस्क्राईब करायला. कोणीतरी मेहनत करतं आहे, आपला मराठी माणूस मेहनत करतो आहे, मराठी ताई मेहनत करते, त्यांना जाऊन सबस्क्राईब केलं पाहिजे आपण. अदर चॅनलला तर आपण खूप सारे सबस्क्राईब करून ठेवलेले आहे, बट कोणीतरी यूट्यूबवरती कंटेंट बनवत आहे आणि त्या कंटेंटमधून आपल्याला थोडी का होईना व्हॅल्यू प्रोव्हाइड होत असेल तर निश्चितच त्यांना लाईक, सबस्क्राईब आणि एक छानशी एक चांगली कमेंटसुद्धा आपण केली पाहिजे, जेणेकरून तो जो कंटेंट रायटर आहे, क्रिएटर आहे, त्यांना त्या ठिकाणी मोटिवेशन भेटतं आणि अनेक जास्त उल्हासाने ते त्या ठिकाणी यूट्यूबवरती काम करतात. आजचा व्हिडिओ एवढाच होता. त्यामुळे रेग्युलर काम करत राहा. व्ह्यूज येवो ना येवो, एक जरी व्ह्यूज येत असला ना तरी वर्क करा, झिरो जरी येत असले ना तरी वर्क करा चॅनलवरती. 100% तुम्हाला सांगतो की 5-6 महिन्याच्या आत तुमचा एक जरी व्हिडिओ व्हायरल झाला ना त्या ठिकाणी तुमचं चॅनल पण मॉनिटाईज होतं आणि सगळंच काही तुमचा क्रायटेरिया यूट्यूबचा फुलफिल होतो आणि त्या ठिकाणी तुम्ही पैसे कमवण्यासाठी इलिजिबल होता. आणि काही अडचण वगैरे आलीच तर मी आहेच. ज्यांचे चॅनल आता मॉनिटायझेशनच्या जवळ आलेले आहे, म्हणजे त्यांचे 3000 घंटे किंवा हाफ मॉनिटायझेशन होऊ शकतं किंवा फुल मॉनिटायझेशनसाठी 3000 काहीतरी समथिंग वॉच टाईम त्या ठिकाणी झालेला आहे, तर त्यांनी माझ्याशी इंस्टाग्रामला कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांचंसुद्धा आपण चॅनल त्या ठिकाणी आपण एकदम यशस्वीरित्या मॉनिटायझेशन करून देऊया. कारण की मॉनिटायझेशन जर यशस्वीरित्या झालं तर तुम्हाला इन फ्युचरमध्ये जो काही यूट्यूबकडून रेव्हेन्यू येणार आहे, जे काही अर्निंग होणार आहे, ती अर्निंग डायरेक्टली तुमच्या बँक अकाउंटमध्ये येत असते आणि त्या ठिकाणी तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम होणार नाही जर तुम्ही चॅनल जर व्यवस्थितरित्या मॉनिटायझेशन केलं असेल तर. आणि त्याचबरोबर गुगल ॲडसेन्स पिनलासुद्धा तुमच्या परमनंट ॲड्रेसवरती यायला उशीर लागत नाही आणि चुकीच्या ठिकाणी ॲड्रेसवरती पिन जात नाही किंवा लेट होत नाही पिन. हे सगळ्या गोष्टी आहे मॉनिटायझेशनच्या रिलेटेड, जेणेकरून मॉनिटायझेशन ही गोष्ट जर तुम्ही व्यवस्थितरित्या योग्य केली तर त्या ठिकाणी निश्चितच ॲडसेन्स पिन, त्यानंतर तुमचं पेमेंट वगैरे अकाउंटमध्ये एकदम व्यवस्थितरित्या येऊन जातं. आता ह्या व्हिडिओवरती बऱ्याच कमेंट वगैरे येत असते, त्यांचे रिप्लाय मला देणे काही शक्य नाही. ज्यांचे रिप्लाय मी देतो, काहींचे रिप्लाय मी देतो, काहींना त्या ठिकाणी लाईक्स वगैरे करत असतो. तर काही क्युरी असले तर विचारू शकता. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तुम्ही त्याबद्दल तुमचे अभिनंदन. आणि चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.